नमस्कार, bed cap process करता नोंदणीसाठी अठ्ठावीस जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे आता पुढचं शेड्यूल जे होतं, मेरिट लिस्ट प्रसिद्ध होणार होती, कॉलेज नोंदणी प्रसिद्ध होणार होती, यामध्ये आता देखील बदल होणार आहे. तर येथे पाहू शकता की साधारणतः सव्वीस तारखेला पहिली मेरिट लिस्ट जी आहे कॅप राऊंडची ती प्रसिद्ध होणार होती. त्यानंतर कॅन्डिडेटचे आक्षेप विचारात घेऊन एकोणतीस तारखेनंतर साधारणतः दोन तारखेला दोन ऑगस्टला अंतिम मेरिट लिस्ट प्रसिद्ध होणार होती. परंतु आता इथे पाहू शकता की अठ्ठावीस जुलैपर्यंत ही मुदत ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता देण्यात आली असल्यामुळे सदरची जी कॅप प्रोसेस करता मेरिट लिस्ट आहे किंवा कॉलेज प्रेफरन्स जे ॲड होणार आहेत तर याकरता देखील उशीर होणार आहे. तर याचं वेळापत्रक अद्याप पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलं नाही आहे. तर येत्या दोन दिवसामध्ये सदरचं वेळापत्रक पोर्टलवरती प्रसिद्ध होईल आणि अद्याप लॉग इनमध्ये कॉलेज प्रेफरन्स ॲड करण्याची सुविधा उपलब्ध झाली नाही. तर आतापर्यंत पाहू शकता की सत्तेचाळीस हजार नऊशे सदुसष्ट रजिस्ट्रेशन कॅन्डिडेटनी केलेले आहे, त्यापैकी ॲप्लिकेशन व्हेरीफाय पस्तीस हजाराच्या जवळपास झालेले आहे. तर लक्षात घ्या, ज्यांचे पार्टली व्हेरीफाय डॉक्युमेंट झालेले आहेत तर त्यांना देखील डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर लक्षात घ्या, अशा प्रकारे नोंदणी प्रक्रियेकरता मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे मेरिट लिस्टचे जी वेळापत्रक आहे ती देखील लवकरच प्रसिद्ध होतील.